नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आताच मुख्यमंत्र्यांनी जी योजना आणलेली आहे ती म्हणजे लाडका शेतकरी योजना. तर मग ही योजना आता सर्व शेतकरी बांधवांना एकच प्रश्न पडलेला आहे की लाडका शेतकरी योजना म्हणजे नेमकं काय, याचा आपल्याला शेतकरी बांधवांना कसा उपयोग होणार आहे, म्हणजेच या योजनेमार्फत आपल्या शेतकरी बांधवांना नक्की काय मिळणार आहे, तर याबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया की लाडका शेतकरी योजना म्हणजे नेमकं काय आणि याचा उपयोग आपल्या शेतकरी बांधवांना कोणत्या पद्धतीने होणार आहे. तर मित्रांनो, आता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यामार्फत 21 ऑगस्ट 2024 रोजी परळी येथे जो कृषी महोत्सव साजरा केला, तर या आयोजित कृषी महोत्सवामध्ये बोलत असताना मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी लाडका शेतकरी या योजनेची घोषणा केली. त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असं म्हणतात की आता लाडकी बहीण योजना आम्ही अंमलात आणली, योजनेची घोषणा केली, अंमलातही आणली आणि तिचा उपयोगही केला. त्यानंतर लाडका भाऊ योजना आणली आणि आता आम्ही लाडका शेतकरी ही योजना राबवणार असल्याची माहिती त्यावेळेस परळी येथे आयोजित कृषी महोत्सवामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दिली. तर मित्रांनो, आता नेमकी या योजनेतून आपल्या शेतकरी बांधवांना कसा उपयोग होणार आहे तर ते सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता लाडका शेतकरी ह्या योजनेच्या माध्यमातून आपल्याला खरीप हंगाम 2023चा पीक विमा हा मिळणार आहे. म्हणजेच मित्रांनो, आता खरीप हंगाम 2023 मध्ये काही शेतकरी बांधवांना खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचा लाभ हा मिळालेला आहे, परंतु यामध्ये बरेच शेतकरी असे आहेत की त्यांना त्या योजनेचा लाभ हा मिळालेला नाही. तर मग मित्रांनो, आता ज्या शेतकरी बांधवांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही असे एकूण 4000 कोटी रुपये बाकी आहेत. म्हणजे 4000 कोटी रुपयांचा निधी हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणं बाकी आहे. तर मग आता हा उर्वरित जो 4000 कोटी रुपये जे आहे तर ते 4000 कोटी रुपये आता शेतकरी बांधवांच्या उर्वरित शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केले जातील अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी त्या कार्यक्रमामध्ये केली. आणि त्यानंतर दुसरा जो आपल्याला उपयोग होणार आहे तो म्हणजे नुकसान भरपाई अनुदान हे आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. तर मित्रांनो, आता हे नुकसान भरपाई अनुदान जे आहे तर ते एकूण 5400 कोटी रुपये बाकी आहेत. तर मग आता हे नुकसान भरपाई अनुदान कोणतं आहे, तर मग अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल किंवा अतिवृष्टी इत्यादी कारणांमुळे जे काही शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे तर ही नुकसान भरपाईची रक्कम 5400 कोटी रुपयांचं जे नुकसान भरपाई आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यावर येणं बाकी आहे तर ती रक्कम आता आपल्या शेतकरी बांधवांना लाडका शेतकरी या योजनेच्या माध्यमातून दिली जाईल असंही त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सांगितलं. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे कापूस सोयाबीन अनुदान. तर मित्रांनो, 10 सप्टेंबर रोजी कापूस आणि सोयाबीनचं अनुदानही आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली होती. परंतु मित्रांनो, ते अद्यापही आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही. यासाठी इतरही कारणे आहेत, कारण आपल्या शेतकरी बांधवांनी आपल्याला जे संमतीपत्र द्यायचं होतं कृषी अधिकाऱ्यांकडे, तर ते आपण शेतकरी बांधवांनी दिलेलं नाही. त्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन या दोन्ही पिकांचं अनुदान जे 10 सप्टेंबर रोजी जमा होणार होतं तर ते जमा झालेलं नाही. तर मित्रांनो, आता ह्या अनुदान जमा होण्यास उशीर झालेला आहे, तर मग ते जे अनुदान होतं आपल्याला कापूस आणि सोयाबीनचं प्रति हेक्टरी 5,000 रुपये असं आपल्याला ते अनुदान मिळणार आहे, तर ते अनुदान देखील आता लाडका शेतकरी या योजनेच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा केलं जाईल अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, अवकाळी नुकसान भरपाई. अवकाळी पावसामुळे जे काही शेतकरी बांधवांचं म्हणजे 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांचं जे काही नुकसान झालेलं आहे, तर त्या 34 जिल्ह्यातील ज्या शेतकरी बांधवांना आतापर्यंत अवकाळी नुकसान भरपाईची जी रक्कम आली होती ती मिळालेली नाही. काही शेतकरी बांधवांनी याचा लाभ घेतलेला आहे, परंतु काही शेतकरी बांधव यापासून वंचित राहिले होते. तर त्या वंचित राहिलेल्या शेतकरी बांधवांना आता अवकाळी नुकसान भरपाई 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना ही अवकाळी नुकसान भरपाई आता लाडका शेतकरी या योजनेच्या माध्यमातून दिली जाईल. त्यानंतर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना ही योजना जी आहे तर ही योजना देखील आपल्या राज्यामध्ये राबवली जात आहे. परंतु मित्रांनो, आता 6.5 लाख शेतकऱ्यांना 6.5 कोटी रुपयांची रक्कम ही रविकांत तुपकरांना मुख्यमंत्र्यांनी शेतकरी बांधवांना देण्यात येणार असल्याची माहिती रविकांत तुपकर यांना मुख्यमंत्री यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की रविकांत तुपकर यांनी आंदोलन केलं, शेतकरी बांधवांसाठी आंदोलन केलं आणि या आंदोलनामध्येच 2-3 दिवसांपूर्वीच रविकांत तुपकर आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितजी पवार यांची बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये अजित पवारांनी रविकांत तुपकरांना हा शब्द दिलेला आहे, म्हणजेच आश्वासन दिलेलं आहे की 17 सप्टेंबरपर्यंत आपल्या छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना असेल किंवा महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना असेल तर या दोन्ही योजनांचे पैसे हे 17 सप्टेंबरपर्यंत आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केलं जाईल असंही आता या आंदोलनामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, नियमित कर्जदार शेतकऱ्यांचा जो प्रश्न असेल तर नियमित कर्जदार शेतकऱ्यांना सुद्धा आता 50,000 रुपये अनुदान दिले जाणार असल्याची माहिती देखील राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यामार्फत 21 ऑगस्ट 2024 रोजी परळी येथे झालेल्या कृषी महोत्सवामध्ये सांगण्यात आलेले आहे. म्हणजेच मित्रांनो, आता लाडका शेतकरी योजना जी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती तर त्या योजनेचा लाभ आपल्या शेतकरी बांधवांना नक्कीच मिळणार आहे. त्यामध्ये खरीप हंगाम 2023चा पीक विमा असेल किंवा नुकसान भरपाई अनुदान असेल कापूस सोयाबीन अनुदान असेल, अवकाळी नुकसान भरपाई असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना असेल किंवा महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना असेल किंवा पीक विमा असेल, या सर्व योजनेंच्या मार्फत आपल्या शेतकरी बांधवांना आता ज्या ज्या शेतकरी बांधवांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही तर या सर्व शेतकरी बांधवांना 17 सप्टेंबरपर्यंत या योजनेचा लाभ हा मिळणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती सर्व शेतकरी बांधवांसाठी उपयुक्त अशी होणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. आणि हो मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. तर मित्रांनो, एकंदरीत आजच्या व्हिडिओचा जर आपण विचार केला तर एकंदरीत आपण लाडक्या बहीण योजनेचा जसा लाभ घेतलेला आहे, राज्याचे मुख्यमंत्र्यांनी जशी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि ती अंमलातही आणली, तशीच आता लाडका शेतकरी योजना देखील घोषणा केलेली आहे आणि ती अंमलातही आणली जाईल. कारण मित्रांनो, आता आपल्या सर्वांनाच माहीत आहे की राज्याच्या विधानसभेची निवडणूक ही तोंडावर आलेली आहे आणि विधानसभेच्या आचारसंहितेपूर्वी म्हणजेच विधानसभेच्या आचारसंहिता लागल्यानंतर कुठल्याही शासकीय योजनांचा लाभ हा देता येत नाही. म्हणजेच विधानसभा असेल किंवा लोकसभा असेल, त्याच्या आचारसंहितेच्या काळामध्ये कुठल्याही शासकीय योजनांचा लाभ हा शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा केला जात नाही. त्यामुळे आता विधानसभेच्या आचारसंहितेपूर्वीच या ज्या योजना आहेत या योजनांची रक्कम जी आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा झालेली नाही तर ही सर्व रक्कम आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा केली जाईल आणि याची तारीखही 17 सप्टेंबर अशी बोलली जात आहे. म्हणजे 17 सप्टेंबरच्या अगोदरच सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या सर्व योजनांचा लाभ हा होणार असल्याची माहिती दिली जात आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.